नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A ह्या चॅनलवर. तर आता थोडी व्हिडिओला लेट सुरुवात करते, म्हणजे लेट असं नाही, सकाळचं काय मी रुटीन मला जमत नाही शेअर करायला. अ, सकाळी खूप बिझी असते. अ, सकाळचं माझं रुटीन कसं असेल तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल सकाळी सहा वाजल्यापासून तर नक्की कमेंट करून सांगा, मी त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवेन. पण मला खूप घाई होते त्यामुळे मला बनवायला मिळत नाही, पण मी नक्की ट्राय करेन. अ, सकाळी सहा वाजता भुवीचं टिफिन, नंतर भुवीचं स्कूल, नंतर मग अनिकेतचं ऑफिस वगैरे हे सगळी खूप घाई चालू असते. त्याच्यानंतर मग आता अ, जेवणाचं करायला मी आली आहे आणि आता मी जेवणामध्ये आज थोडंसं वेगळं बनवणार आहे आणि आज बनवणार आहे मी इडली सांबार. तर अ, चला मी इडली सांबार कसं बनवते हे मी नक्की तुम्हाला, तर मी कसं इडली सांबार बनवते हे मी तुमच्याशी शेअर करते. सो चला, आणि मी तुम्हाला इथे दाखवते. आता इडलीचं जे पीठ आहे ते मी इथे फर्मेंट करायला रात्री ठेवलं होतं, तर तुम्हाला ते दाखवते आता कसं झालंय ते. तर छानपैकी पीठ आलेलं आहे, हे बघू शकताय तुम्ही. आणि अमेरिकेमध्ये थंडी, अ, तसं पीठ, अ, म्हणजे लगेच येत नाही, कारण ना इथे हवामान थंड असतं. उन्हाळ्यामध्ये तरी येतं, पण, अ, हिवाळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम होतो. तर मी हे काल संध्याकाळी पीठ ठेवलेलं, पण सकाळी सकाळीच भुवीला मी टिफिनला नाही देऊ शकले, कारण ते आलं नाही. तर आम्ही इथे पीठ कसं फर्मेंट करतो हे मी तुम्हाला सांगते. तर इथे आम्ही अवनमध्ये पीठ फर्मेंट करतो. रात्री, अ, अवनची लाईट आहे ती ऑन करून ठेवायची, म्हणजे त्याला थोडी उष्णता मिळते आणि थोडं पीठ येण्यास मदत होते. तर आता पीठ आलेलं आहे, काल संध्याकाळी ठेवलेलं. आता वाजलेत बघा किती, अ, एक वाजत आलाय आणि पीठ आता आलंय. हो हो ऍक्च्युली आज आमचा इंटरनेट बंद झालाय, तर अनिकाचं कंटाळ कंटाळ चालू आहे, तिला काही टीव्ही वगैरे बघायला नाही मिळत आहे. तर चला आता मी इडली करायला सुरुवात करते. अ, इथे इडली पात्रात पहिल्यांदा इडली ठेवते आणि त्याच्यानंतर मग मी सांबारची तयारी करते. तर माझे, माझ्या इथे जे इडलीचं भांडं आहे त्याच्यात ही तीन भांडी आहेत. तर मग, अ, मी दोनच ठेवते, कारण ते, अ, ऍक्च्युली एक मला खाली ठेवावं लागतं, नाहीतर ते पाणी जातं त्याच्यामध्ये. सो मी ह्या दोन पात्रांमध्ये ठेवते, तिसरं आहे ते खाली ठेवते आणि त्याच्या थोडं खालचं पाणी त्याच्यामध्ये. ऍक्च्युली मी सगळी इडली नाही आता काढणार आहे, थोडीशीच काढणार आहे, कारण, अ, अनिकेतला आणि नंतर संध्याकाळी मी गरम गरम इडली काढून देईन. आणि मी ह्याचा जो, अ, पिठासाठी जो रेशो आहे तो घेते थ्री is to one आणि ह्याच्यामध्ये मी इडली रवा वापरलाय. आणि इथे पीठ मिळतं रेडीमेड पण, अ, पण त्याच्यामध्ये आम्ही नाही आणत, आम्ही तशा फ्रोझन वस्तू कोणत्याच आणत नाही, कारण ते प्रिझर्वेटिव्ह असतात त्याच्यामध्ये म्हणून. सो मी तर घरातच बॅटर बनवते.
आशा कुली, तर सांबारला लागणाऱ्या गोष्टी काढते आता इथे. ऍक्च्युली माझ्याकडे भोपळा नाही आहे, वांग आहे, शेंगा आहेत आणि तर तर मी इथे दोन वाटी तूर डाळ घेतली आहे, ती भिजत घालून ठेवली आणि त्याच्यानंतर मग त्याला पंधरा मिनिटांनी लावेन कुकरला. आणि आता हे इथे घेते मी सांबारसाठी लागणारं शेंगा आहेत माझ्याकडे, त्याच्यानंतर वांग आहे. बघा माझं आता पाणी मस्त बॉईल झालंय. मी आता हे इडली पात्रात ठेवून घेते. खूप दिवसांनी करते मी इडली, बघूया कशी होतात ती. खाली पीठच ठेवायला मिळायचं नाही. तर चला आता ही पटापट ही भाजी सगळी कट करून घेते. तर ह्या मी भाज्या ज्या आहेत त्या आता कट करून घेते सगळ्या. शेंगा थोड्या हे झाल्या आहेत, सुकल्यासारख्या झाल्या आहेत.
तर आता भाज्या कट करून झाल्या, आता कांदा कट करून घेते. कांदा थोडा उभा कट करून घ्यायचा म्हणजे तो सांबारमध्ये छान लागतो. बारीक असा उभा कांदा कट करून घेतल्यानंतर. आणि इथले कांदे खूप मोठे असतात त्यामुळे मग अर्धे ठेवावे लागतात.
सो टोमॅटो थोडा मोठाच.
तर आता माझ्या भाज्या कट करून झाल्या. टोमॅटो थोडा मोठाच कट केला आहे कारण मग तो छान लागतो म्हणून. आणि सगळ्याच भाज्या कट करून झाल्यात आता इथे.
इडली बघूया आता आपली होत आली. तर पहिली बॅच इडलीची झालेली आहे आणि एकदम असे स्पॉन्जी असे इडली झालेले आहेत. इडली रव्याच्या इडली खूप छान होतात, तोंडात घातल्या घातल्या विरघळतात. तर तिकडे डाळ बॉईल करायला ठेवली आहे आणि इथे इडली दुसऱ्या भांड्यात चालू आहेत. तर आता मी इथे सांबार बनवून घेते. तर तेल गरम झालेलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये टाकते मोहरी, कढीपत्ता आली मिळाला नाही त्या दिवशी इंडियन स्टोअरला, हा आधीचाच आहे त्यामुळे तो काळा वाटतोय. आणि त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे हिंग. टाकूया हा उभा चिरलेला कांदा. हे कांदा जरा भाजून घेऊया, गोल्डन ब्राऊन करून घेऊया. त्याच्यामध्ये आता मी लाल मिरची पण टाकते. आपल्या इडलीची सेकंड बॅच होते आहे. इकडे इडली काढायला गेली तर जरासा कांदा लागला. आता घालूया टोमॅटो. इडलीची सेकंड बॅच पण झाली आहे आणि बघू शकता इडली कशी एकदमच स्पॉन्जी स्पॉन्जी झाल्या आहेत ते. हे बघा. तर टोमॅटो थोडासा हे झालाय, आता सॉफ्ट झालाय. तर ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया भाज्या. हळद, धनाजिरा पावडर, काश्मीरी लाल आणि आता घालते त्याच्यामध्ये सांबार मसाला. आता आपण घालूया पाणी. मी त्याच्यामध्ये एक घालायला विसरली आणि माझं हे नेहमीच होतं, मी नेहमीच विसरते. तर तो आहे चिंचेचा पल्प, तर तो आता घालून घेऊया. हा माझ्याकडे घरात बनवलेलाच असतो. आता हे भाजी भाज्या चांगल्या आहेत त्या बॉईल होऊ दे, तोपर्यंत अजून एकदा आपण इडली करूया आणि त्याच्यानंतर मग इडली बंद करूया करायची. मी आता सांबार अर्ध झालंय माझं, अजून अर्धी प्रोसेस बाकी आहे, पण त्याच्या आधी आता बनवून घेते. आणि अनिका साईड बाय साईड इडली खाते आहे. तर अजून आपण काय केलं आणि मुलांनी खाल्लं तर खूप समाधान भेटतं आपल्याला.
तर अनु माझी खाते आहे. ऍक्च्युली ना ती आता इतकं बोलते इतकं बोलते आणि ते ऐकायला इतकं छान वाटतं. तर मी तिला असं मुद्दाम काय काय विचारत असते, मग ती अजून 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 सांगत असते. आणि हा फेज मुल म्हणजे हा इथे थोडं मुलं एकट्याने सांभाळताना एकट्याने सगळं मोठं करते वेळी त्रास होतो, पण ती वेळ निघून जाते. कारण मी माझी प्रेग्नेन्सी, त्याच्यानंतर डिलेव्हरी, सगळं मला एकटीलाच करावं, म्हणजे आम्ही दोघांनी मिळून केलं, मी आणि अनिकेतने. तर पण त्यावेळीचा तो फेज खूपच असा कठीण वाटायचा, खूपच असं डिप्रेशन मध्ये गेलेलो होतो आम्ही. पण आता जशी जशी वेळ निघून जाते, वेळ कधी थांबत नाही, वेळ निघून जाते, फक्त राहतात त्या आठवणी. तर अनु आता आमची मोठी होत चालली आहे, दोन वर्षाची झाली, आता अडीच वर्षाची झाली ती. आणि आता ती इतकी बोलते, इंग्लिश मराठी सगळं मिक्स बोलते आणि ते इतकं छान वाटतं. आणि एवढी नॉटी आहे ती, भुवी एवढी नॉटी नव्हती, ही खूप नॉटी आहे. तर छान वाटतं तिच्याबरोबर असं बोलत राहायला. मी जर आता जर असं काय करते वेळी तिला बोलली आय ग, मग ती बोलली मम्मा काय झालं, काय झालं, लागलं? मम्मी बोललो हा लागलं. मग ती बोलते ओ क्लीम लाव क्लीम लाव. <laughs> अशी झाली आहे ती, नॉटी नॉटी झाली. आणि आता सध्या तिला पॉटी ट्रेन करते, तर खूपच कंट भुवी टू इयर्स मध्ये पूर्ण पॉटी ट्रेन झालेली होती. पण प्रत्येक मूल वेगळं, प्रत्येक मूल वेगळं असतं, तर ही नाही होत आहे तेवढ्या, पण होईल हळूहळू ना सोनू मला बच्चा. तर चला, भुवीला आवडते सांबार अर्ध झालेला आहे, इडली थोड्या केल्यात आमच्या पुरत्या. आणि भुवीला आवड आवडतं ते म्हणजे चटणी, आपली हिरवी चटणी नॉर्मल, तर तिच्यासाठी म्हणून आता मी चटणी बनवते. आणि मला तर दोनही नाही आवड आवडत, मला चहा आणि इडली खायला, ती पण मला ब्लॅक टी आणि इडली खायला खूप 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 आवडतात. तर मी लहानपणापासून तशीच खात आली आहे. भुवीच्या वेळी तर माझी आई एवढी मला बनवून द्यायची ते इडली आणि चहा, तर खूपच खूपच खाल्लेत मी ज्यावेळी भुवी पोटात होती. तर चला आता मी बनवते चटणी. चटणीची काही Recipe नाही शेअर करत, पटकन चटणी बनवून घेते.
तर भाज्या इथे बॉईल झाल्या आहेत आणि आता मी त्याच्यामध्ये जी तूर डाळ बॉईल करून घेतली आहे ती घालते आणि चांगलं मिक्स करून घेते.
आता थोडंसं टाकते ह्याच्यामध्ये गूळ. गूळ नाही आहे माझ्याकडे तर गूळ पावडर टाकली मी. तर पातळ असं आपलं सांबार इथे रेडी झालेलं आहे. हे बघा, थोडं पातळ ठेवलं कारण नंतर ते घट्ट होतं म्हणून. तर आता हे सांबार थोडा वेळ बॉईल होऊ दे, त्याच्यानंतर मग मी बंद करेन गॅस. आता सांबार मस्तच रेडी झालाय. त्याच्यानंतर इडली रेडी झाली आहे. इडली आम्हाला दुपारा दोघांना हवी तेवढीच केली मी. आणि आता बघा एका तासात माझं झालं सगळं, एक वाजता मी चालू केलेलं. त्याच्यानंतर कारण पीठ आलं नव्हतं म्हणून मला लेट झालं करायला.
तर सांबार इडली सगळं रेडी झालेलं आहे आणि चटणीही रेडी झालेली आहे. आता फक्त माझा सगळा पसारा आवरायचा आहे, तो पटापट हे सगळं किचन क्लीन करून घेते. लादी पुसायची आहे, घरातलं सगळं आवरायचं आहे, कारण अनिका तिकडे प्ले करत होती तर सगळे टॉयज वगैरे काढून टाकलेले आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा सगळा असा पसारा करून ठेवलाय तिने इथे. तर तो आता सगळा पसारा आवरून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. बाप्पाला मोरया करा, मोरया कला. अनिकाला आता आंघोळ घातली आणि तिला पण सवय लावली आहे भुवीसारखी की आंघोळ केल्यानंतर बाप्पाला मोरया करायच्या. तर मोरया केला, गुड जॉब. तर आता माझं किचन वगैरे पूर्ण आवरून झालं, घर पूर्ण आवरून झालं, अनिकाला आंघोळ घालून झाली, अनिकाला भरवून झालं, सगळी कामं झाली, इडली चटणी सांबार सगळं बनवून झालं. आणि आता करायचं आहे तुमच्याशी एक गोष्ट मला आता शेअर करायची आहे. ह्या वर्षीच्या थँक्सगिव्हिंग मध्ये मी माझ्या किचनमध्ये एक नवीन वस्तू ऍड केली आहे, ती तुम्हाला सांगायची राहून गेली. रोज म्हणते की शेअर करेन शेअर करेन, पण ती विसरून जाते. तर तू कोणती गोष्ट ती नवीन घेतलेली आहे ती तुम्हाला मी आता दाखवते. आम्ही घेतलाय हा एअर फ्रायर, हा बघू शकताय. तर मला खूप दिवस एअर फ्रायर हवा होता आणि ऍक्च्युली आज घेऊया उद्या घेऊया म्हणून तो राहिला होता, तर म्हटलं आता घेऊनच टाकू. तर एअर फ्रायर घेतलेला आहे. एवढे दिवस घेतला नव्हता कारण मला असं वाटायचं की काय एवढा उपयोग आहे त्याचा, म्हणून नाही घेतलेला. पण तसं भरपूर उपयोग आहे त्याचा. कधी सकाळी सकाळी भुवीला काहीतरी बनवून द्यायचं असेल, टिक्की वगैरे गरम करायची असेल, म्हणजे फ्राईड जी गोष्ट आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये करू शकतो. तर म्हणून मग म्हटलं चला घेऊन टाकूया, ऑफरमध्ये पण होता. तर हा कॉस्को मधून घेतलाय. तर ही गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची होती. आणि आता मी ऑलरेडी त्याच्यात दोन तीन Recipe बनवून झाल्या आहेत, पण मी शेअर नाही केल्या. पण ह्याच्या पुढे मी एअर फ्रायच्या नवीन नवीन आपल्या डाएट विषयीच्या जे सलाड वगैरे आहे ते पण त्याच्यामध्ये कसे वगैरे बनवायचे तेही मी तुमच्याशी शेअर करेन. तर चला आता मी थोडी माझी बाकीची कामं आवरते आणि त्याच्यानंतर तुमच्याशी बोलते.
भुवी स्कूलमधून आली आणि ए आमचं इंटरनेट बंद आलं आहे. सो आम्ही आता आलो मॉलला थोडं ते इंटरनेटचं बघण्यासाठी. आणि मला एक क्रिसमसचे पायजमे पण हवे होते ह्यांचे, पण मला काय त्याच्या काटासमध्ये गेली पण साईज नाही मिळाली. तर बघू आता अनिकेत गेले तिथे टी मोबाईलला, तिथे बघते आणि मग निघतो, कारण आज क्लास पण आहे.
ॲक्च्युली आता आम्ही रिटर्न वगैरे केलं आणि आता आम्ही चाललोय, क्लास आहे भुवीचा स्विमिंग, पण इथे एल यू एस डीचं. सो आता आम्ही रिटर्न वगैरे केलं आणि आता आम्ही क्लास आहे भुवीचा, स्विमिंगचा क्लास आहे. आठवड्यातून दोन वेळा असतो, पण ते मागचे पंधरा दिवस चुकलेलेच. हे असं एल ए यू एस डीचे मध्ये मध्ये असे प्रोग्राम चालू असतात की तुम्ही पंधरा पंधरा म्हणजे एक एक महिन्याचा लेसन असतो, त्याच्यामध्ये आठवड्यातून दोन दिवस तुम्ही जाऊ शकता. पर्सनल ट्रेनर नसतात, पण पॅरेंट्सला आतमध्ये उतरावं लागतं. पण भुवी थोडी घाबरते, पण अजून तिला एवढी डेअरिंग येत नाही आहे. पण आता वाटतंय चुकणार आज तिचा क्लास, कारण खूपच जास्त ट्रॅफिक आहे त्याच्यामुळे. तिचं झाल्यानंतर मग ती जातेच आणि मी तिच्यासोबत उतरते, म्हणून मग मी पण सहा वाजता अडल्टमध्ये मी माझा घेतलाय. तर मागच्या आठवड्यात आमचे चुकलेले. सो आता आम्ही चाललोय, पण खूप जास्त ट्रॅफिक आहे. माहिती नाही आज एवढं कसं झालंय ट्रॅफिक, संध्याकाळची वेळ असल्यामुळे I think. So बघू, सहा वाजता माझा चालू होणार आहे आणि अजून खूपच वेळ दाखवतंय पोचायला. तिचा तर क्लास चुकला, पण आता माझ्या क्लाससाठी मी चालली आहे. थंडीमध्ये स्विमिंग म्हणजे खूपच एकदम डेंजर आहे हे. पण हे एल एस बेस्डचं जे आहे, अदरवाईज स्विमिंग खूप महाग आहे, एल ए बेस्डचं थोडं चीप आहे, चीप रेटला मिळालं आहे. सो त्याच्यामुळे आम्ही घेतलं आहे. एक महिन्याचं लेसन होतं हे. सो म्हटलं चला, पाणी थोडंसं वॉर्म असतं, पण इंडोर नाही, आउटडोअरच आहे. पण थंडीमध्ये खूपच जाईपर्यंत खूपच अंगावर काटा येतो की जायचं की नाही, पण हिंमत करून जाते मी, आणि कारण मला स्विमिंग शिकायचंच आहे म्हणून. आणि इथे तुम्हाला दाखवते, इथे अमेरिकन्स मध जे आहेत ते थंडी असू दे काय, ते घरात बसत नाही, खूप ॲक्टिव्ह ॲक्टिव्हिटी चालूच असतात इथे. इथे सॉकरची वगैरे ॲक्टिव्हिटी चालू आहे एल एस बेस्टवाल्यांचीच. सो हे इथे आहे आणि इकडे ॲक्टिव्हिटी चालू आहे सगळ्या, हे बघा. सो आता मी घेते माझं तिकीट घेते जाऊन. असं डायरेक्ट आम्ही मॉलच्या इथूनच इथे आलो. सो त्याच्यामुळे स्विमिंग कॉस्ट्युम वगैरे आता करा चेंज करते आणि त्याच्यानंतर माझा सहा वाजता क्लास चालू होईल. सो आता वाजले सव्वा सात. आम्ही निघालेलो घरातून पाच वाजता. ते आमचं इंटरनेट बंद पडलेलं, ते मॉलमध्ये गेलो, तिथे ते केलं, त्याच्यानंतर रिटर्न केलं, तिथून डायरेक्ट गेलो स्विमिंगला. भुवीचा तर क्लास चुकला, पण माझं झाला. आता आलो घरी, शॉवर वगैरे घेतलं, हेअर वॉश नाही केलेत कारण उद्या आहे पहिला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, तो उद्या पुन्हा सकाळी करायचेच आहेत म्हणून. तर आता मी बोललेले तुम्हाला दुपारी की अनिकेत आल्यानंतर रात्री इडली करेन सगळी, तर आता इडली करायला घेते. त्याच्या आधी चहा ठेवली आहे, कारण मला इडली बरोबर आवडते चहा. भुवी पण, भुवीला आज सकाळी आंघोळ नाही घातलेली स्कूलला जाताना, कारण खूपच थंडी होती, सो तिला पण आता घातली. आणि आता चला पटापट इडली करून घेते, भुवीला पण भूक लागली आहे खूपच.
तर पटापट इडल्या बनवून घेते. सांबार पण मी तुम्हाला दुपारीच बोललेले की किती पातळ केलं तरी नंतर ते घट्ट होतं. तर आता त्याच्यात पाणी घालून जरा पुन्हा ठेवलंय. इथे चहा होते आणि त्याच्यानंतर आता भोवीला आणि देते पहिल्यांदा, कारण भोवीला खूप जास्त भूक लागली आणि अनिकालाही लागली आहे, तर तिला तर बार वगैरे दिलाय, पण भोवीला झप जमत नाही आणि भोवीला भूक जरा पण नाही सहन होत, तर तिला आता झपत नाही आहे भुकेने. तर चला पहिल्यांदा जे इडली बनतील ते तिला देते.
ये इथे.
सो आता इथे मस्त इडली चटणी सांबार डिश रेडी झालेली आहे आणि आता देते भुवीला. भुवी पण इथे हिरोईन आलेली आहे बघा, आंघोळ वगैरे करून. जा भुवी, चल बस जेवायला. भुवी कसं झालंय?
बरं.
आणि का बोलोय आवडलं तुला?
बोला.
तर आता वाजलेत सव्वा नऊ रात्रीचे आणि आता आमचं जेवण वगैरे झालं. छान गेला आजचा दिवस. सगळ्यांना इडली सांबार खूप आवडलं, अनिकानेही खाल्लं आणि आजचा दिवस आहे हा छानपैकी गेला, स्विमिंग वगैरे झालं. तर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आतापर्यंत Kokan family in U S A ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.